नमस्कार, मी शीतल, आपले सर्वांचे आम्ही शहरातले गावकरी या डेली व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आता तुम्ही म्हणत असाल हे काय इथे चाललेलं आहे की अगोदरच पोर्चमध्ये किंवा घरामध्ये एवढं जास्त पसारा होता ना, आता तो सर्व म्हणजे संसारच इथे पोर्चमध्ये का मांडलेला आहे. तर खरं सांगायचं तर घरामध्ये कलरिंग करायचं काम चालू झालेलं आहे. खरं तर आमचं घर बांधून 3 वर्ष झाली, परंतु आता सध्या म्हणजे आम्ही पैशा पाण्यातून जरा निवांत झालो, म्हणून म्हटलं चला आता हळूहळू एक एक करून घ्यायचं. कसं आहे, संसार आहे तर हळूहळू या गोष्टी होतच राहतात, एकदमच काही म्हणजे लोड घ्यायचं नसतं. हे मागच्या मिनी व्लॉगमध्ये सुद्धा मी तुम्हाला म्हटलंच होतं. कसं आहे ना, थेंबे थेंबे तळे साचे असे जे म्हणतात त्याचप्रमाणे संसाराचं देखील असतं. एका एका वस्तूने तसेच एका एका डब्याने आपला संसार हळूहळू वाढत असतो, त्याचप्रमाणे आमचं देखील चालू आहे. हळूहळू घर सजवण्याचं चाललं आहे. याच आठवणी असतात जे पुढे जाऊन आपल्याला आठवत राहतात की कशा प्रकारे आपण हळूहळू म्हणजे असे दिवस बदलत गेलो, कारण सगळे दिवस सारखे नसतात हे आपल्याला देखील माहिती आहे. त्यामुळे थोडे पेशन्स ठेवणे आवश्यक आहे. आणि इथे पण तुम्ही पाहत असाल, हे बघा सर्व पसारा असा बाहेर काढायचा चाललेला आहे, कारण संध्याकाळी आता कलरवाले कलर करण्यासाठी येणार आहेत, त्यामुळे त्यांना तर घर रिकामं करून देणं गरजेचंच आहे. मग इथे आमचे छोटे साहेब मदतीला आहेत, तर हे बघा किती पटपट कामं होत आहेत. लहान मुलांना अशा गोष्टींमध्ये खूप जास्त उल्हास असतो. आपल्याला देखील आपण लहान होतो त्याप्रमाणे तेव्हा तसंच वाटायचं, जेव्हा आपले आईवडील असं काही ना काही घरातील काम काढायचे तेव्हा म्हणजे सुरुवातीला तर खूप जास्त उल्हास वाटायचा, नंतर थोडंफार करून आपण कंटाळून जायचो. पण कसं असतं, आईवडील असतात तोपर्यंत म्हणजे टेन्शन नसतं, तर त्यांच्या जीवावर आपण मस्त म्हणजे आयुष करत असतो. परंतु नंतर जेव्हा आपण मोठे होतो तेव्हा संसाराची जबाबदारी आपोआप आपल्यावर पडली जाते आणि आपण आईवडील होतो, आई आपली मुलं तेच दिवस आपले जगत असतात, म्हणून मग त्यांना त्यांच्याप्रमाणे जगून द्यायचं असतं. आता इथे तुम्हाला दिसत असेल खूप जास्त पसारा पडलेला होता पोटमाळ्यावर, तर खूप जास्त होता, कधी काढला होता आठवतच नव्हता. या पिशवीमध्ये पण खूप जास्त म्हणजे पिशव्या साठवून ठेवल्या होत्या. आणि यामध्ये तुम्हाला दिसत असेल माझे जे पुस्तक वगैरे होते ते भरून ठेवलेले होते आणि काही इथं मेन मेन जे डेली वाचण्यासाठी मी काढून ठेवले होते, कारण तुम्हाला तर माहिती आहे मला वाचण्याची आवड आहे. आता इथे एवढा पसारा आम्ही दसऱ्याला देखील काढत नसेल आणि त्यामध्ये काही काही वस्तू अशा भेटल्या की ते जे पाहून माझं मलाच हसू यायला लागलं. आता इथे तुम्ही पाहत असाल की हा जो बॉक्स दिसत आहे, खरं तर तो माझे नकली दागिने वगैरे जे आपण म्हणजे वापरतो सणासुदीला वगैरे किंवा काही ना काही असं बांगड्या वगैरे ते ठेवण्यासाठी मी आणला होता. पण यामध्ये तुम्हाला दिसले असेल मगाशी की त्यात सर्व म्हणजे बॉटलचे झाकणच होते, जे पाण्यासाठी आम्ही बॉटल्स आणतो, पाण्याच्या बॉटल्स, त्याचे झाकण सर्व मी साठवून ठेवले होते. आणि ते तर काय मध्येच भेटतात. पण मला अशी सवय आहे ना का मी काहीही साठवून ठेवत असते की जाऊ द्या नंतर होईल नंतर होईल म्हणून. ती माझी सवय खरंच खूप वाईट आहे. नंतर होईल म्हणून मी असं बरंच काय काय साठवून ठेवत असते, ज्यामुळे परत मलाच बोलणं खावं लागतं. तुम्हाला देखील अशी माझ्यासारखी सवय आहे का हे कमेंट करून नक्की कळवा. पण जरी याला कितीही वाईट सवय म्हटलं तरी कधी ना कधीही फायद्याची ठरते. कारण मगाशी देखील तुम्ही पाहिलं असेल की त्या म्हणजे पुस्तकांसोबत ह्या ज्या पिशव्या दिसत होत्या त्या पिशव्या तेव्हाच्या आहेत जेव्हा आम्ही गावाकडून म्हणजे सर्व पसारा घेऊन रेंटने राहायला आलो होतो. तेव्हा गुरु 9 महिन्याचाच होता आणि कोरोना नेमकं असं म्हणजे संपत आलेला होता. आणि तेव्हा मग ह्या पसाऱ्यासोबत त्या पिशव्या आणल्या होत्या, म्हणजे त्यामध्ये पसारा भरून आणला होता आणि तेव्हाच्या ह्या पिशव्या होत्या. आणि त्या आता सध्या मग त्या साठवून ठेवल्यामुळे त्या आता सध्या उपयोगी पडल्या, कारण त्यामध्येच आता आम्ही हा सर्व पसारा भरून ठेवणार आहे. कारण आता कलर होण्यासाठी 4-5 दिवस तर लागतील, तोपर्यंत पसारा कुठे ठेवणार. आणि इथे तुम्ही पाहू शकता की घरामध्ये केवढा सारा कचरा निघाला. म्हणजे आपण डेली जरी घर किती साफ करत असलो तरी सांधेने वगैरे कुठे ना कुठे कचरा जाऊन फसलेला असतो, जो आपल्याला काढता येत नाही आणि तो अशा पसाऱ्यासोबतच निघत असतो. मग त्या तसं देखील आमचं देखील झालं होतं. आणि आता मला सध्या खूप कंटाळा आला होता, भूक पण खूप लागलेली होती, कारण सकाळी फक्त थोडंसं म्हणजे चहाच पिले होते आणि त्यानंतर पसारा काढायला घेतला होता. आणि मस्तपैकी सकाळी अशी गवारीची शेंग चपाती केली होती आणि त्यासोबतच काल बाजारातून काकडी व कैरी आणली होती आणि त्याच्या मस्त अशा फोडी करून मग दुपारी जेवण करण्याचं चालू होतं. आणि पोर्चमध्येच बसलो होतो, कारण तुम्ही आत पाहिलं असेल खूप जास्त म्हणजे कचरा साठलेला होता आणि बाहेर असं मस्त हवा सुटली होती, त्यामुळे छान वाटलं. आणि पोर्चमध्येच मग जेवण करत बसलो होतो आणि त्यात मग मस्त अशी आंबट कैरी व काकडी असल्यावर जेवण अजूनच जाणार होतं. नंतर जेवण झालं की लगेच असं बेड खोलायला घेतला, तर हे बघा बेडच्या खाली तर अरे बापरे केवढं सारं म्हणजे साचलेलं होतं. यामध्ये सगळ्यात जास्त तर गुरुने काही ना काही असं बेड खाली ढकलून दिलेलं, म्हणजे ते अभ्यास करताना त्याला कधी कधी कंटाळा वगैरे आला तर तो पेन्सिल रबर वगैरे असं काही ना काही सामान टाकायचंच. आणि तो तसेच म्हणजे झाडताना वगैरे तर त्या खाली धूळ जातेच, किती जरी आपण नाही म्हटलं तरी जातेच. आणि मग ती अशा प्रकारे साठून राहते. आणि एक असं म्हणजे सारखं सारखं तर खोलत नाही ते साफसफाई करण्यासाठी, आणि खोललं तर त्याची वाटच लागून जाते. त्याचप्रमाणे आमचं देखील झालं होतं. आणि हे बघा किती सारं म्हणजे त्याच्या खाली एवढा पसारा निघाला होता आणि मध्येच ह्या साहेबांचं मध्ये मध्ये करणं चालू होतं. आधीच मला धुळीची ॲलर्जी आहे आणि ह्याचा अजून घ्यायला किती नाही बोललं तरी तो धुळीत फिरायचंच म्हणजे मला वाटायचं की जशी मला ॲलर्जी झाली तशी त्याला होऊ नये. कशी मला ही धुळीची ॲलर्जी म्हणजे लागली ती माझं मला समजलं नाही. आणि त्यात या साहेबांचं मध्ये मध्ये करायचं चालू होतं आणि वरून कपडेसुद्धा घातलेले नव्हते. आणि आम्ही पण म्हटलं होतं जाऊ द्या असंच म्हणजे गरम पण होत होतं खूप जास्त, म्हणून म्हटलं जाऊ द्या आता तसंच राहिलं तर राहू द्या. आणि हे बघा सर्व झाडून एकदम घेतल्यामुळे आता इथे केवढा सारा कचरा दिसत असेल. तुम्ही म्हणत असाल हा की एवढा कचरा कसं काय होऊ शकतो, परंतु ज्यांना असं म्हणजे बेड वगैरे आहे जो कधीच म्हणजे हलवता येत नाही त्यांना माहिती असेल की त्याच्या खाली किती सारा कचरा साठलेला असतो. आणि अशा प्रकारे इथे कचरा वगैरे मग भरून टाकला.
आणि मग इथे मस्त असं रिकामं घर छान वाटायला लागलं. अगोदर पसारा होता तेव्हा वाटायचं की ते केवढा सारा हा पसारा आहे, परंतु कसं आहे, माणसाला प्रत्येक गोष्टी लागतच असतात. हे घ्यायचं ते घ्यायचं, बाया माणसांचं तर चालूच असतं, तसं माझं देखील होतं. आणि मग इथे दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही असं मग सिलेंडर वगैरे सर्वच बाहेर आणलं होतं, कारण मग रात्रभर म्हणजे त्यांचं कलरिंग पुट्टी वगैरे कलर तर नव्हता पण ऑल पुट्टी करायचं चालू होतं. आणि मग त्यामुळे आम्हाला असं हे गॅस वगैरे सर्व बाहेर घ्यावं लागलं. आणि इथे काही जवळपास एवढे म्हणजे घरं नाही, त्यामुळे ठेवणार तरी म्हणजे असं कुठे, प्रत्येकाच्या घरात आपापलं सामान तर असतंच. आणि मग एवढा सारा पसारा ठेवणं शक्यच नाही, म्हणून मग म्हटलं जाऊ द्या चला पोर्चमध्येच आता जागा करून घ्यावी आणि इथेच ठेवलं. मग फर्निचर वगैरे पोर्चमध्ये ठेवलं तरी देखील आता हे कसं आहे, वादळ वारं सुटत राहते, त्यामुळे त्याचं देखील टेन्शन येते की अचानक पावसाने काही धोका देऊ नये. आणि इथे असं स्वयंपाक करताना मला खरंच ऊसतोडी कामगार बायका ज्या असतात त्यांची आठवण येत होती की त्या कशा करत असतील. त्यांना तर सतत म्हणजे असं इकडून तिकडे फिरावं लागतं आणि छोट्याशाच खोपीत ते कशा संसार म्हणजे करतात ते त्यांचं त्यांना माहिती. कारण खरंच खूप स्ट्रगल करणारा होता आणि तसंच एक वेगळा अनुभव देखील येत होता. परंतु म्हटलं चला कुठे 4-5 दिवसच आता असं करायचं आहे तर थोडासा वेगळा अनुभव का होईना घ्यायचा असतो प्रत्येक गोष्टीतून. त्याचप्रमाणे मग आमचं देखील चालू होतं. या पसारामध्ये गुरुला इथे हा एक असा एकसा पाना सापडला होता आणि त्याच्यासोबत त्याचं खेळायचं चालू होतं. लहान मुलांचं कसं खेळणी सोडून असं दुसऱ्या काही ज्या गोष्टी म्हणजे आपल्याला वाटतं की हे घेऊ नयेत ते सर्वात अगोदर ते घेतात. आणि इथे पहा अशा प्रकारे वॉल पुट्टी वगैरे झालेली आहे. कलर 2 दिवस रात्री 12 वाजेपर्यंत ते बिचारे काम करत होते आणि इथे अशा प्रकारे त्यांनी करून दिलं होतं. मग ते गेल्यानंतर मग आम्ही तिथली साफसफाई करून हॉलमध्ये मग इथेच गादी वगैरे टाकून झोपायचो. बाकीचं सामान तर बाहेरच होतं. तर संपूर्ण कलर देऊन झाल्यानंतर आम्ही आणखीन एकदा व्हिडिओ बनवेल, तेव्हा तुम्हाला दाखवेल की कशा प्रकारे आता म्हणजे घर वगैरे झालेलं आहे कलर दिल्यानंतर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून जेव्हा केव्हा माझे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.